एखाद्या मुलीचा बलात्कार झाला, एखाद्या पोरीच्या शरीराचे तुकडे तुकडे करण्यात आले, एखाद्या पोरीला ज्या शरीराचं वर्णन आपण आगळं वेगळं करू शकत नाही अशा पद्धतीनं बेछूट तिला मारण्यात आलं, एखादी पोरगी हुंड्यामुळं या देशामध्ये तिने आत्महत्या केली, तेव्हा आपण स्टेटस ठेवणं, तिच्याबद्दल सहानुभूती ठेवणं, दोन दिवस रडगाणं करणं आणि पाचव्या दिवशी तिला विसरून जाणं हे सध्या फॅड चालू आहे. याला कलियुग म्हणण्याऐवजी याला व्हायरल युग म्हणणं काही वावगं ठरणार नाही. कारण कुठलाही गुन्हा करा, कुठलाही क्राईम करा, कुठल्याही है ना मनुष्याला मनुष्य जातीला काळीमा फासेल त्या घटनेच्या शेवटच्या टोकापर्यंत जा, लोक विसरत आहेत. आणि यामध्येच आपली एक बहीण vaishnavihagwane, तिच्या सासरकडला आडनाव हगवणे, तर या भिकारचोटांचं नाव देखील तिच्यासमोर लावायची सध्या त्यांची लायकी नाही. ही आपल्यातून गेली, गेल्याच्या नंतर आपण जागा झालो, प्रत्येकानं फेसबुकवर पोस्ट ठेवली, प्रत्येकानं स्टोरी ठेवली, प्रत्येकाने अनेकांनी रील तयार केल्या, पण खऱ्या अर्थानं तिला रिअल न्याय भेटेल का हा देखील एक फार मोठा प्रश्न आहे. वैष्णवी, तू प्रेमविवाह केला होता आणि प्रेमविवाह करत असताना जेव्हा जर पुढचा भिकारचोट ज्याची लायकी अंडरपॅन्ट घेण्याची नाही तो ती ह्या बापाकडून अपेक्षा करत असेल, तो एकावन्न तोळे सोनं मागत असेल, साडेसात किलो चांदीचं ताट मागत असेल, तो फॉर्च्युनर गाडी मागत असेल, तर याचा अर्थ त्याचं प्रेम तुझ्यावर नव्हतं, त्याचं प्रेम तुझ्या बापाच्या प्रॉपर्टीवर होतं. त्यावेळेस जर कदाचित तू ओळखलं असतं तर कदाचित तिह्या वाट्याला हे दुःख आलं नसतं. आज तुझं दुःख आहे, त्या दुःखातून कुठंतरी तू मोकळी झाली आहे, पण येणाऱ्या काळात पदोपदी पावलो पावली एका लेकराला ते दुःख उपभोगायचं. तो लेकरू आहे आठ महिन्याचं, काल त्याच्या आजीपर्यंत ते आलं, त्या लेकराला देखील छळविछळ करायला हे लोक कमी पडले नाहीत. तो जो भिकारचोट तुझा सासरा आहे, जो ग्रामपंचायतच्या निवडणुकीला पडतो, आमदार पदाच्या निवडणुकीला पडतो, पंचायत समितीच्या निवडणुकीला पडतो, तीन वेळा राजकारण करतो, अरे त्याला पन्नास साठ मतदान पडत नाही, त्याची लायकी नव्हती है ना. त्यानंतर तू मरण पावली, तू आत्महत्या केली का तुला मारले, हे शेवटी ठरवणारा पी एम रिपोर्ट आहे, ते न्यायालय आहे. पण ते होत असताना हे बढियापैकी मटणाच्या पार्ट्या करायलेत, बढियापैकी इकडून तिकडे फिरायले, तिथं एन्जॉय करायले, दातं खिचकायलेत, आणि एवढं होत असताना तुझ्या दुःखाचा विसर सर्वांना पडलाय. तुझा बाप, तुझ्या बापाचं देखील चुकलं की जेव्हा सासरवाडी कोणी एवढ्या मागण्या होतात, आपली पोरगी सुंदर आहे, आपण घरंदाज आहोत, तर मग अशा हलक्यांच्या घरी तिला देण्याचा प्रश्न का पडला, का द्यावं लागली एवढी प्रॉपर्टी? एवढी प्रॉपर्टी देत असताना वारंवार त्यांची मागणी असेल तर बाप या नात्यानं तुमचं काम होतं. जरी तिनं प्रेमविवाह केलाय तर तिच्या समस्या काय आहेत, तिच्या अडचणी काय आहेत त्या जाणून घ्यायच्या होत्या, तिला जवळ घ्यायचं होतं. आणि बाळा असो, कारण जीव एकदा गेला नंतर स्टेटस ठेवल्यानं समाजाला उपदेशन केल्यानं काही होत नाही. त्यावेळेस तुम्ही कदाचित तिला समजून घेतला असता, ती वाचली असती, या लेकराला एक आगळा वेगळा न्याय भेटला असता. आता पहा याच्यामध्ये मेन गोष्ट काय आहे, अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस तेवीसला ह्या ताईचं लग्न झालं. लग्न हे प्रेमविवाह, हा प्रेमविवाह साधा सुद्धा नाही, सनीज वर्ल्ड जिथं सर्वाधिक जास्त महागडं है ना ठिकाण आहे, त्या ठिकाणी हे लग्न झालं. लग्न आलिशान झालं. त्या लग्नाच्या आदल्या दिवशी म्हणजे बैलासमोर गौतमी पाटीलला नाचवण्याचं काम या हगवणे कुटुंबानं केलंय. आणि मग या ठिकाणी नाचण्याचं काम केलं. त्यानंतर जर तू प्रेमविवाह करतो, तिच्या पतीचं नाव आहे शशांक, नावानंही कर्मानंही वागण्यानंही एक नंबर दलिंदर, कायद्याचा धाक नाही. कुठली राजकीय पार्टी तुम्हाला हाताशी धरतीये, कोणावर तुमचा वरद भासतंय, या सर्वांचा शोध घेणं काळाची गरज आहे. आणि मग त्यानंतर एकावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, साडेसात किलो चांदीचं ताट आणि त्यानंतरही एवढी सुंदर पोरगी आठ महिन्याचं लेकरून तरी भिकारचोटा अंडरपॅन्टीची अपेक्षा सासऱ्याकडून ठेवतो. हा, तुझा बाप म्हण कुठल्या पार्टीचा काय पदाधिकारी, ते खायाचे वांदे, तो राहणीवान, लग्नामध्ये एवढा सुंदर फोटो है ना. अरे तुझ्या चेहऱ्याच्या आतून किती कपट होतं हे अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलं. एवढ्या सुंदर ताईला तू मारण्याचं काम केलं, जरी तिने आत्महत्या केली असेल तर त्यामागं मूळ कारण तू आहे. बापानं वर्णन केलं, तिच्या पाठीवर मार होता, मांड्यावर मार होता, तिच्या शरीरावर अनेक ठिकाणी वळ होते, त्याचं कारण तू आहे. तू नवरा नव्हता, तू हैवान होता. म्हणून मायबापांना विनंती आहे, पोरगी कोणाच्या ठिकाणी देत असताना पोरींना विनंती आहे, जरासा काय करा, ते पळून जाणं जरासा माज कमी करणं काळाची गरज आहे. हे लव्ह मॅरेज, लव प्यार इश्क दुःख दर्द गम याच्या जरासं लांब राहा. वीस पंचवीस वर्ष ज्या बापानं आपल्यासाठी झक मारली का, त्या बापाला उलटून आपण स्वतःच्या मनाने एखादं लग्न करण्यापेक्षा एकदा बापाचं मत ऐका. बापाचं मत ऐकल्यावर जीवनात तुमच्या पदरात कधी दुःख येणार नाही, ही देखील गोष्ट लक्षात घ्या. तोच बाप आज समाजाला उपदेश करायला, पोरी हो प्रेम करताना काय करा, विचार करून करा, है ना. तो कसा तुमचा काटा काढेल, कोण कधी कसा नशिबात पडेल काही सांगता येत नाही. हे नंतर झालं, पण त्यावेळेस ताई तू शिकलेली होती, तू पण काम होतं. प्रेम विवाह म्हणल्याच्या नंतर एवढ्या मागण्या यानं का केल्या? आता याच्यात हा एकटा दोषी नाही, याच्यामध्ये सासरा तो सुनाला छळतो काय, तो सुनाचा विनयभंग करतो. हरत्या गौऱ्या मसनात जायची वेळ आली है ना. वय वर्ष साठ असताना तुला करंट येतंय कुठून, तुझ्या तेवढा माज येतो कुठून है ना. त्या पुरीच्या वयाच्या त्या सुना आहेत आणि एवढे कुठाने त्या मनात येतात कुठून बाबा. ह्या टायमाला तो भजन करण्याचं वय आहे आणि ह्या टायमाला तू काय करायला, काल्याचं कीर्तन करायला, मग एवढे कुठाने त्या नशिबात आले कस काय? कारण का तुला माहित आहे ना, तो कोणीच काही वाकडं करू शकत नाही. त्यानंतर तो दुसरं पोरग, दिसायला चेहरा गदळ है ना, बायल्यासारखा चेहरा त्याचा. तुमचं काम होतं गोरगरिबाच्या लेकरांना मारताना. आता हे पहा काय नमुने आहेत. हा हा नवरा आणि हा देर आहे, दिसतानाच बायला दिसतो आणि हा हा टग्या आहे. विनंती आहे की हे सुटले ना पुन्हा कोणाला तरी गंडवणार आहेत, हे सुटले ना कोणाच तरी पुन्हा गेम करणार आहेत. आणि हे सुटलेत याला फक्त दोषी कोण असेल, राजकीय यंत्रणा असेल, याला पाठीशी घालणारी यंत्रणा असेल. त्यामुळे विनंती एकच आहे, गोरगरिबाला मारण्यासाठी सत्तेत आलात का, हा प्रश्न तुम्हाला विचारणं सामान्य जनतेचा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर तुम्ही देणं काळाची गरज आहे. सव्वीस तारखेला म्हणजे पहा ना, सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला या वैष्णवीची जाऊ आहे, त्या जाऊचं नाव आहे मयुरी, तिचा नवरा होता सुशील. हिनं कंप्लेंट केली होती का आम्हालाही अशीच मागणी केली, आम्हालाही गाड्या मागितल्यात, आम्हालाही घोड्या मागितल्यात, आम्हालाही पैसे मागितलेत, आमचाही छळ केलाय, सासऱ्याने देखील मला नको त्या ठिकाणी हात लावण्याचा प्रयत्न केला. अरे तू सासरा होता, हैवान होता, बापाच्या वेळेला तुझ्या गौऱ्या मसनात गेल्या, ह्या टायमाला तो वय काय तू करतो काय? ही काळाची गरज आहे, शोधणं गरजेचं आहे. आमच्यासारखा व्हिडिओ केल्यावर हे लोक आमच्याही मागे लागायला कमी पडणार नाहीत, पण खऱ्यासाठी बोलणं काळाची गरज आहे. आणि जर आपण तो विचार केला तर आपलं वाईट होईल, आपल्याला काय मागे लागायचं, तर येणाऱ्या काळात पुन्हा एखादं निष्पाप लेकरू मारायला ह्या अवलादी कमी करणार नाहीत. शूर्पणखापेक्षा डेंजर ही, नाव करिश्मा, हिनं तर आगळाच करिश्मा. ही म्हण ह्या दोघींना म्हणजे ह्या जावा नाहीत का, मयुरी आणि वैष्णवी यानं कोणती साडी नेसायची हिनं ठरवायची, आणि हिनं डटंग टटंग काही नेसो न नेसो हिला काही विषय नाही, पण त्या दोन जावांनी कोणती साडी नेसायची ह्या ननंदना ठरवायची. अख्ख्या महाराष्ट्रात अनेक कुटुंब ननंदमुळे उद्ध्वस्त झालेत, म्हणून त्या ननंदला घरात लय ठेवू नका, तिचं वय ह्या पन्नास साठ वर्षापर्यंत घरात झेलू नका, कुठतरी कोणासोबतही लावून द्या, फटकन घरातून काढून द्या. ही करिश्मा, त्यानं कोणती भाजी करायची हे न ठरवायचं, त्याच्यानंतर नवऱ्याला बोलायचं का नाही हे न ठरवायचं. मग ही बिना लग्नाची, मग ह्या भावांचं आणि तिच्या ज्या काही ह्या वहिनी आहेत याचं सुख हिला कसं देखवल? आपल्या पण जरा दुःख आहे, आपल्याला नंगानाच करायची सवय. आणि मग मही <clears throat> वहिनी वैष्णवी, मही वहिनी कोण मयुरी, यांचं या दोन भावांसोबत किती चांगलं चाललं हे येईल कसं देखवल? शूर्पणखा रावणाच्या बहिणीपेक्षा डेंजर असणारी बहीण, नाव करिश्मा. हिनं तर करिश्मा दाखवला. पोलीस प्रशासनाला यंत्रणा विनंती आहे, चांगलं हा ना, कळलं का? लाईफ टाईम विसरली नाही पाहिजे. हिचा फोटो पहा ना, ही सांगती साड्या कोणत्या नेसायच्या, कोणाला? वहिनीला. कोणत्या वैष्णवीनं साडी कोणती नेसायची ही ठरवणार, वैष्णवीनं भाजी कोणती करायची ही ठरवणार, ती तिच्या नवऱ्याला बोलणार का नाही ही ठरवणार. हिचं वय पस्तीसशे वर्ष, हिचं लग्न नाही, ही काय आता हिचे कपडे पहा आणि वहिनीला ठरवणार. गेली ना तुमच्या त्रासापोटी, मेली फुकट, मारलं फुकट, गोरगरिबाचं लेकरू आहे, पण बापाचा दोष आहे. पोरीचा लग्न विवाह प्रेमी विवाह होता, लग्न एवढं आलिशान केलं, याईनं मागण्या केल्या, मोठमोठे राजकीय लोक आले, तेव्हा तुम्ही काय झोपेत होते का? तुमचं काम नव्हतं एवढ्या गोष्टी मागायलेत, है ना? अरे इथं पन्नास लोकांना आपण विचारतो मागलं बॅकग्राऊंड काय आहे, यांचं खरं खोरं काय आहे, हे तुमचं काम होतं. एकावन्न तोळ्यापर्यंत तुम्ही सोनं देता, फॉर्च्युनर गाडी देता, याचा अर्थ दोष तुमचा पण आहे. मुलीनं प्रेमी विवाह केलाय, मुलीच्या मागण्या किंवा मुलगी खरंच गरीब ठिकाणी दिली आहे, जवळ तुम्हाला स्टँड करायचं आहे, त्याला काहीतरी आगळं वेगळं दिलं, काही विषय नाही. ज्याला राजकीय वरद असते, बढियापैकी आलिशान पहिल्या गाड्या घोड्या आहेत, आता ह्या गाड्या तुमच्याकडून घेतल्यात, त्याच्यानंतर सोनं तुमच्याकडून घेतलंय, चांदीचं ताट तुमच्याकडून घेतलंय. मला तर वाटतंय ह्या तिघांनी अंडरपॅन्ट देखील लग्नात सासऱ्याकडूनच घेतली असेल, है ना? अंडरपॅन्ट देखील काय केलं, तर हा फोटो पहा, कसं वाटतंय? काय ठरवलं असेल तिनं? कसा संसार करायचा आहे? प्रेमविवाह आहे, त्यात बापानं एवढं आलिशान लग्न लावून दिले, किती छान वाटलं असेल. वाटलं असेल का दोन वर्षात आपलं होत्याचं नव्हतं होईल, आपलं आठ महिन्याचं लेकरू पोरकं होईल. म्हणून विनंती आहे सरकारला, महिला आयोगाकडे तक्रार केलेली आहे मयुरीनं, तिनेही सांगितलंय, कळलं का? सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला तिनं तक्रार केली. आपण साप गेल्यावर काठ्या मारून काय होत नाही, साप गेल्यावर काठ्या मारून काय होत नाहीये, आणि तेच या देशात घडतंय. एखादी पोरगी मेली, ती बळी ठरली, मग आपण स्टेटस ठेवायला है ना, आपल्या भावना व्यक्त करायला आपण रडके स्टेटस ठेवायला, त्याच्यानंतर मेणबत्त्या पेटवायला, यानं देश जागृत होणार नाही. कुठले तरी कायदे कडक करावे लागतील. जे लोक <clears throat> हा गुन्हा करतात किंवा गुन्ह्याला चालना देतात, भर रस्त्यात ज्या ठिकाणी यांनी मान सन्मान कम कमवलाय त्या ठिकाणी यांना मारा. यांचा जसं वळू नाही का माजलेले किंवा एखादा बैल तो माजल्यावर जसं आपण काय करतो, ठेचतो ना, तसं ठेचल्याशिवाय यांना पर्याय नाही. कायदे कडक करून अशा हैवानांना योग्य ती शिक्षा, मनुष्य जातीचा म्हणजे रूह कापला पाहिजे अशा शिक्षा देऊन या वैष्णवीला तुम्ही न्याय देसाल. ताई, तुझंही काम होतं, प्रेम विवाह केला, याने एवढ्या मागण्या केल्या, याचा अर्थ याचं प्रेम तुझ्यावर नव्हतं, तुझ्या बापाच्या प्रॉपर्टीवर होतं. तुझ्या बापाचं एकच चुकलं, तुझ्या बापाने एवढ्या गोष्टी देत असताना तो वारंवार मागणी करतो. एक तुझ्या बापाचा फोन आणि तुला म्हटलं असतं जाऊ दे, है ना, तुझं नशीब खराब आहे, ये आपल्या घरी राहता येईल, गुन्ह्या गोविंदानं माझा नातू आणि तू जगशील, है ना, काहीतरी करशील आणि आपण कमी ना होत, काहीतरी चांगलं करता आलं असतं. हा जर तुझ्या बापाचा फोन असता त्यावेळेस त्या बापानं तुला आधार दिला असता. केवळ आपलं नाक जाते आणि पोरीनं कुठलीही गोष्ट ऐकून घ्यायला पाहिजे, तिनं संसार करायला पाहिजे. यापोटी, या भावनेपोटी या महाराष्ट्रात अनेक महिलांना त्रास होतो, अनेक महिला दुःख गिळून संसार करतात. पण महिलांनो, जिथं त्रास हा डोक्याच्या वरती जातो, त्रास हा सर्व टोकाला स्पर्श करतो, तेव्हा बापांना बोला, कायद्यासमोर या आणि आपलं दुःख व्यक्त करा, मात्र जीव गमावू नका, कारण जान है तो जहाँ है. वैष्णवीताई, तुला भावपूर्ण श्रद्धांजली. येणाऱ्या काळात महाराष्ट्रात ज्या ताई आहेत, भगिनी आहेत, असा त्रास कुठलंही कुटुंब, कुठलाही माजोरडा, कुठल्याही राजकीय पार्टीचा वरदहस्त असणारा करत असेल, कायद्यासमोर या. कायदा तुम्हाला न्याय देत नसेल, अनेक सामाजिक संघटना आहेत त्याही नसतील, आमच्यासारख्याकडे या. आम्ही आमच्या माध्यमातून नसेल तर ठोका आणि बराबर करा या तत्वावर चालून नक्कीच तुम्हाला न्याय देऊ, हा शब्द या ठिकाणून देतो, थांबतो. पुनश्च वैष्णवीताई, तुला भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.